ही बाई काय हिची गॅरंटी नाही, ही ठोकणार आहे वाटतं. जा ना, घे ना, हलव ना गाडीत. पावसाने सगळी वाट लावली आमच्या याची. रिॲक्ट कोणी केलंय, कमेंट कोणी केलंय. Give some umbrella to
असले फुल एकदम भन्नाट नाही का, वेडे वाकडे काहीतरी एकदम भारी असं दिसत आणि ते अजून पण चालू आहे काम.
Sagrada family. कुठली फॅमिली आहे काय माहिती ही.
मित्रांनो, तुम्हाला हे जे समोर दिसतंय ना, हे आहे साग्रादा फॅमिलिया. हे Barcelona मधलं आहे ना एक असं म्हणजे फेमस स्पॉट आहे. तर हे एक चर्च आहे आणि ह्याचं काम, बांधायचं काम अठराशे ब्याऐंशी साली सुरुवात झाली आणि ते अजून पण चालू आहे काम. म्हणजे थोडक्यात किती वर्ष झाली टोटल, काहीतरी एकशे चाळीस वर्ष झाली आणि अजून काम चालू आहे आणि अजून दहा पंधरा वर्ष लागणार आहे असं म्हणतात ते. पण ते भारी आहे एकदम दिसायला, एकदम बघा ना तुम्ही कसं दिसतंय. आणि ह्याचं जे डिझाईन आहे ना, कुठला तरी आर्किटेक्ट आहे गौडी नावाचा, अंतोनी गौडी. आणि त्याचं ते जे सगळे असे आर्किटेक्ट असले फुल एकदम भन्नाट नाही का, वेडे वाकडे काहीतरी एकदम भारी असं दिसतं नाही का. आणि त्यामुळे हे असं झाडांची खांब कशी असतात त्यासारखं दिसतंय बघा यांचं डिझाईन, फुलांची डिझाईन झाडांची असं जरा थोडक्यात दिसतंय. आणि हे जे टोटल व्हर्टिकल टावर दिसतंय का तुम्हाला, एक मिनिट हा, हे जे व्हर्टिकल टावर दिसतात का ते टोटल अठरा टावर आहेत. आणि सगळ्यात उंच जो टावर आहे ना तो काहीतरी एकशे पंच्याहत्तर का शहात्तर मीटर आहे आणि सगळ्यात उंच आहे. आणि ते युनेस्कोनी ते काहीतरी वर्ल्ड हेरिटेज साईट मध्ये टाकलेलं आहे नाही का. आणि त्यामुळे लोक फुल बघायला जातात आणि फुल तिकीट बिकीट काढून यायला लागतं. आणि आम्ही आलो इथं पण आम्ही काही तिकीट नाही बुक केलं, असं झालंय नाही का. तर जरा तिकीट वगैरे बघून यायला पाहिजे.
सागरादिया फॅमिली, कुठली फॅमिली आहे काय माहिती ही. गाडी येते का मधी? कचऱ्याची गाडी कशी बेस्ट.
आतमध्ये चाललेत आणि ड्रायव्हर माझ्याकडे बघतीये, दिसत नाही पण तो पावसाने तुझी स्क्रीन सगळी भरली. जा ना, घे ना, हलव ना गाडी तू, तुझी गाडी हलवण्याचीच वाट बघत होतो मी. ही बाईक आहे, हिची गॅरंटी नाही, ही ठोकणार आहे वाटतं. मित्रांनो, फुल पाऊस आलाय आणि सगळा सत्यानाश झालाय हे बघण्याचा. हे असं झोपडीमध्ये आलोय आम्ही. पावसाने सगळी वाट लावली आमच्या याची. काही प्लॅनिंग नाही, वेदर बघून यायला पाहिजे होतं. हे बघा, सगळे पावसाने लोक कसे आहे का. ही छत्री घेतली आहे पाच युरोला, पाचशे रुपयाला. रिॲक्ट कोणी केलंय, कमेंट कोणी केलंय, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Give some umbrella to him as well. He is one side totally wet. <laughs> आता सर <laughs> पावसाने बर्बाद झालेली ट्रिप. हा स्पॉट बघायला आलतो पण पावसाने सगळं मूड खराब केला. मित्रांनो, पावसाने काय एक लोकेशन आहे हे, साग्रादा फॅमिली आहे, ते फिरायचं सगळं रद्द झालेलं आहे. त्यामुळे आपण परत एकदा येऊया आणि परत शूट करू. तोपर्यंत बाय बाय.